नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. येत्या सोळा डिसेंबरला मानाचं सर्वात मोठं मैदान पुसेगाव हिंदकेसरी मैदान, ज्या मैदानाची वाट अखंड महाराष्ट्राचे बैलगाड्याप्रेमी बघत असतात. या मैदानात मित्रांनो रती महारथी टॉपचे नंदी शंभर टक्के आपल्याला दिसणार आहेत. आणि मित्रांनो या मैदानातील बकासुर आणि मथुर हे जेव्हा नंदी मित्रांनो या मैदानात येतात तेव्हा तुफान अशी गर्दी असते दोन्ही नंदींच्या मागे. आणि हे नंदी येणार, तारीख जवळच येत आहे, तर नंदी हे कोणासोबत दिसू शकतात? तर मित्रांनो जवळजवळ ऐंशी टक्के तुम्हाला फिक्स पहिले सांगतो, बकासुर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्क्या ही एवन जोडी, अपरिचित जोडी मित्रांनो आपल्या या मैदानात दिसू शकते. तर मथुर नक्की कोणासोबत? तर घोटकरांचा सर्जा आणि मथुर मित्रांनो या फॉर्च्युनर मैदानात देखील मला वाटते ही जोडी दिसली असती, परंतु दुसरा बैल मैदान झाल्यामुळे नियोजन चेंज झालं असेल, कारण फेरासुद्धा झाला होता. तर मित्रांनो घोटकरांचा सर्जा आणि मथुर ही एवन जोडी मित्रांनो येणाऱ्या या मैदानात आपल्याला दिसू शकते. तर अपडेट आवडली असेल तर.